क्या हुआ तेरा वादा म्हणत उद्धव ठाकरे गटाने नांदेडमध्ये भाजप खासदारांच्या कार्यालयासमोर आंदोलन केले शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे लाडकी योजनेच्या एकवीसशे रुपये काय झाले असा या आंदोलनाच्या माध्यमातून विचारण्यात भाग्यनगर येथून ठाकरेच्या शिवसैनिकांनी मोर्चा काढला हा मोर्चा भाजपचे राज्यसभेचे खासदार अजित गोपचडे यांच्या आनंदनगर येथील कार्यालयावर धडकला कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी सरकारच्या आश्वासनाचे काय झाले विचारत घोषणाबाजी केली कर्जमाफी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये घोषणेचे काय झाले शेतकऱ्यांना सन्मान निधीमधून वार्षिक पंधरा हजार रुपये द्यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या चालू करायचं आज पूर्ण मराठवाड्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार व विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून नांदेड जिल्ह्याच्या वतीने खासदार आमदार आणि सर्व मंत्री यांना निवेदन देण्याचं ठरलेलं आहे त्याप्रमाणे आज आम्ही खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर आताच निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी ता त्वरित देण्यात यावी शेत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात यावी शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देण्यात यावे लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये पगार आहे ते एकवीसशे करतो म्हणले होते ते देण्यात यावी पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांधण रस्ते करणार होते ते देण्यात यावे असे विविध मागण्या घेऊन आम्ही आज खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे आजचं जे आमचं आंदोलन आहे हे संयमान आहे लोकशाही पद्धतीने आहे जर शासनाने हे निवडणुकीपूर्वी जे आम्ही आता सांगितलेले निवेदनामध्ये दिलेले मुद्दे त्यांनी जाहीर केले होते दे, आणि ते जर आता ताबडतोब दिले नाही तर शिवसेना याच्या जा पलीकडे जाऊन शिवसेना स्टाईलने आंदोलन करल असं मी जाहीर आव्हान करतो क्या हुआ तेरा वादा या आंदोलनातून आज पूर्ण मराठवाड्यामध्ये जे सत्ताधारी आमदार खासदार मंत्री यांच्या ऑफिसला जाऊन जे जे महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या वेळेस या पक्षाने आश्वासन दिलं होतं वादे केले होते त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी असेल लाडक्या बहिणींना ला एक्केशे रुपये द्यायचा असेल अशा कितीतरी घोषणा त्यांनी त्यावेळेस केल्या होत्या वाद्या केल्या होत्या आणि ते आज वादा विसरून गेलेत आम्ही या ठिकाणी फक्त त्यांनी केलेले वादे या ठिकाणी त्यांच्या आठवणी करून देत आहोत जे जे त्यांनी वादे केले होते महाराष्ट्रातल्या जनतेला ते त्यांनी पूर्ण करावं यासाठी आम्ही या ठिकाणी क्या हुआ तेरा वादा म्हणून आम्ही या ठिकाणी खासदारांना निवेदन दिलेलं आहे